गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाला एकामागून एक धक्के बसत असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यभरातील अनेक ठिकाणचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक उद्धव सेनेला जय महाराष्ट्र करत शिवसेना शिंदे गट भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी ठाकरे गटाने केलेली दिसते. तरी अशा स्थितीतही पक्षाला लागत असलेली गळती सुरूच असल्याचंही चित्र आहे. संजय राऊतांनी ठाकरे गटाची स्वबळाची भूमिका मांडल्यानंतर महाविकास आघाडीत संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. यानंतर काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतलाय. यातच आता भाजप खासदार narayan rane यांनी ठाकरे गटावर खोचक शब्दात टीकास्त्र सोडलंय. मीडियाशी बोलताना narayan rane म्हणाले की uddhav thackeray आधी दोन्ही हात वरती करून बोलत असायचे, मात्र आता ते हात एकदम छोटे झालेत. त्यामुळे उद्या स्वबळावर लढून काय होणार आहे? स्वबळाची ताकद त्यांची राहिली नाही. सेहेचाळीस वर्षात बाळासाहेबांनी जे मिळवलं ते अडीच वर्षात त्यांनी गमावलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती स्वबळावर लढणार का याबाबत आता काही सांगू शकत नाही. पक्षातील वरिष्ठ निर्णय घेतील, तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असं narayan rane यांनी स्पष्ट केलं.
ज्या पद्धतीने आता शिवसेना uddhav thackeray गट जो आहे स्वबळाचा नारा नारा देतोय, कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेल्यावर ससे होलपड झाली हे त्यांना उशिराने सुचलं.
तुम्हाला म्हणजे uddhav thackeray पहिलं केव्हाही असे हात करायचा, दोन्ही हात तर माझे जात नाही असे. आता एवढे राहिले, असे होते ना, आता मुठभर राहिले. काय स्वबळावर लढणार? म्हणजे उद्या स्वबळावर लढणार, एक आला काय पाच आले काय, याच्या स्वबळाची ताकद त्यांची नाही. शिवसेना बाळासाहेबांच्या वेळी वेगळी आणि आता साहेबांनी सेहेचाळीस वर्षात जे मिळवलं यांनी अडीच वर्षात गमावलं.
गेल्या अनेक दिवसांपासून बीड इथल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच तापलंय. या प्रकरणावरून तीव्र आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. यावरून संजय राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. या टीकेबाबत narayan rane यांना प्रश्न विचारला असता संजय राऊत यांची मानसिकता चांगली नाही, ते सध्या डिप्रेशनमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे मी लक्ष देत नाही, तुम्हीही देऊ नका, अशी खोचक प्रतिक्रिया नारायण राणेंनी दिली आहे. शिवसेनेची सत्ता असताना संजय राऊत कोणाकोणाला पोचत होते, कोणकोणत्या माफियांना संजय राऊत भेटत होते, कोणती तीर्थक्षेत्र केली म्हणून यांना जेलचा पुरस्कार मिळाला होता, हे त्यांनी आधी सांगावं. शिवसेनेत बोलायला माणूस नसल्यामुळे त्यांना कामधंदा नसलेले असे ते बोलत असतात, अशी टीका narayan rane यांनी केली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच Lokmat सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.